तुम्ही कधी अ, विचार केला आहे का, की श्रद्धा म्हणजे काय? ती केवळ प्रार्थना आहे, की ती शक्ती आहे, जी अशक्यलाही शक्य करेल? ही गोष्ट आहे अशाच एका श्रद्धाळू भक्ताची, ज्याच्या विश्वासाने राखेला जीवदान दिलं. हो, श्री स्वामी समर्थांच्या राखेची लीला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर अ, असंच अ, मी अ, म्हणजे पॉडकास्ट एडिट करत होतो आत्ता. तेवढ्यात अ, मला काही लोकांनी सांगितलेली लीला आठवली. मी विचार केला का ना मी ती तुम्हा सर्वांना ऐकवते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोटच्या जवळ एक छोटंसं गाव आहे. गावातल्या प्रत्येक घरात जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थचा गजर ऐकू येतो. इथे राहणारा एक गंगाधर नावाचा भक्त आहे. तो साधारण अ, शेतकरी आहे तो, पण श्रद्धा त्याची अढळ आहे. एक अ, एक दिवशी काय झालं, गंगाधरचा मुलगा, लहान मुलगा खूपच आजारी पडला. म्हणजे स अ, सुरुवातीला प्रथम त्याला सर्दी झाली, मग ताप आला, मग अंग गार पडू लागलं हळूहळू त्याचं. गावातील वैद्य आले, डॉक्टर आले, औषधं देखील दिली, पण कशानेच फरक नाही पडला. म्हणजे त्याला बरंच वाटत नव्हतं. तर अ, दोघं पण टेन्शनमध्ये आले. म्हणजे मुलाचे आई-वडील गंगाधर आणि त्याची बायको, की आता आता काय करायचं? त्याची आई तर रडायला लागली. गंगाधर स्वामींच्या समोर उभा राहिला आणि हात जोडून तो स्वामींना म्हणाला, स्वामी, जर तुम्ही खरेच श्री गुरुदेव दत्तात्रय यांचे अवतार असाल, तर माझ्या लेकराला वाचवा. तेवढं अ, स्वामींसमोर त्याचं बोलून झाल्यानंतर तो थेट अक्कलकोटसाठी निघाला. स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे भरपूर प्रचंड गर्दी होती भक्तांची. पण अ, तो थेट अ, स्वामींच्या चरणी जातो. स्वामींना ध्यानात होते. त्यांना बघताच गंगाधर रडू लागतो आणि बोलतो की स्वामी, माझं मूल मेलं स्वामी, काहीतरी करा स्वामी, माझ्या मुलाला वाचवा. स्वामी हळूहळू डोळे उघडतात आणि अ, स्वामी गंगाधरला बघून अ, बोलले, घाबरू नकोस गंगाधर, तू घरी जा, घरातली राख घे, माझे नाव घेऊन त्या मुलाच्या जिभेवर ठेव. गंगाधर दक्क झाला. गंगाधर बोलला की राख? म्हणजे गंगाधरला पण प्रश्न पडला, म्हणजे स्वामी तुम्ही काय बोलताय, राख घेऊन मी अ, मुलाच्या जिभेवर ठेवू असं. पण नंतर अ, स्वामी शांतपणे म्हणाले की श्रद्धा असेल तर राखही औषध बनते." त्यानंतर गंगाधर लगोलग घराकडे निघतो आणि घरी आल्यानंतर देवघरातली दिव्याजवळील राख घेतो. दोन्ही हात जोडून म्हणतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि ती राख मुलीच्या जिभेवर ठेवतो. त्यानंतर थोडा वेळ घरामध्ये शांतता राहते. अ, आई रडते, गंगाधर डोळे मिटून बसलाय. अचानक काय झालं की मुलगा श्वास घेतो, डोळे उघडतो. आई मला भूक लागली असं देखील म्हणतो. म्हणजे हा किती मोठा चमत्कार आहे. आता मी तुम्हाला सांगतोय, तर माझ्या अंगावर काटा आलाय. मी तुम्हाला सांगतोय तरी. कारण जेव्हा त्या व्यक्तीने मला ही अ, अनुभव सांगितला, ही लीला सांगितली स्वामींची, त्यावेळी मला लिटरली समोर आत्ता देखील माझ्या अंगावर काटा येतोय. मी फक्त तुम्हाला सांगतोय तरीसुद्धा. तर त्यानंतर गंगाधर दुसऱ्या दिवशी अक्कलकोटला जातो परत स्वामींच्या मंदिरामध्ये. स्वामींच्या चरणी पडून रडतो. स्वामी, तुम्ही देव आहात. माझं मूल परत दिलं स्वामी. आणि नंतर मग स्वामी हसले आणि बोलले, अरे गंगाधर, मी काही केलं नाही बघ. ही तुझीच श्रद्धा आहे. तुझ्याच श्रद्धेने राखेलाही औषध बनवलं. श्रद्धा असेल तर चमत्कार आपोआप पडतो. ही केवळ एक कथा नाही, ही श्रद्धेची शक्ती आहे. जी राख सामान्य होती, ती श्रद्धेने दैवी झाली. आपल्या प्रत्येक संकटात, भीतीत जर आपण स्वामींचं नाव घेतलं ना, तर ती राख आजही जिवंत आहे. तर अ, श्री स्वामी समर्थ देखील म्हणतात की माझं नाव घ्या, मनात विश्वास ठेवा, मी तिथे येतो. आणि म्हणूनच अक्कलकोट आजही जिवंत आहे, कारण प्रत्येक भक्ताच्या मनात स्वामींचा दिवा पेटलेला आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर अ, ही स्वामींची कथा तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडे देखील तुमचे अनुभव असतील जे तुम्हाला शेअर करायचे आहेत, पण तुम्ही पॉडकास्ट मंचावर येऊ शकत नाही, तर तुम्ही मला दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही तुमची कथा, तुमचे अनुभव शेअर करू शकता, जे मी लोकांसमोर पोचवायचं काम करेल. म्हणजे ही माझी सेवा. धन्यवाद.